महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सावळदे येथे गणपती विसर्जनासाठी घाटाची निर्मिती. मुंबई आग्रा महामार्गावरील वाहतूक कोंडीला अखेर तोडगा. मुंबई आग्रा महामार्गावरील सावळदे तापी पुलावर दरवर्षी होणाऱ्या गणपती विसर्जनावेळी निर्माण होणाऱ्या प्रचंड गर्दी व वाहतूक कोंडी यापुढे थांबणार आहे. सावळदे गावाचे उपसरपंच सचिन राजपूत यांच्या संकल्पनेतून व प्रयत्नातून तापी नदीच्या काठावर भव्य सिमेंट कॉन्क्रीटचा घाट बांधण्यात आला आहे. गणेश भक्तांच्या सुरक्षतेसाठी व सोयीसाठी उभारण्यात आलेल्या या घाटामुळे यंदापासून विसर्जनाची सर्व सुविधा एका ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे पुलावर विसर्जन करण्याची प्रथा थांबून वाहतूक सुरळीत राहणार आहे. ग्रामपंचायतीच्या निधीतून उभारण्यात आलेल्या या घाटावर 5 ते 15 फूट उंचीच्या मूर्तीचे विसर्जन सहज करता येईल. आमदार अमरीशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांच्या माध्यमातून 90 लाखाचा निधी प्राप्त झाला. या निधीतून 45 मीटर लांबीचा घाट, रस्ते, सभामंडप तसेच नवीन महादेव मंदिर उभारण्यात येत आहे. घाटावरील सुविधा. घाटावर लाईटची व्यवस्था करण्यात आली आहे. विसर्जनावेळी मदत करण्यासाठी गावातील पट्टीचे पोहणारे कार्यरत राहतील. ग्रामपंचायत प्रशासनाने वीज आणि क्रेनची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शिरपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोरकुमार परदेशी व थाळनेर पोलीस ठाण्याचे सपोणी शत्रुघ्न पाटील यांनी घाटाची पाहणी केली. दरवर्षी सेंधवा, धुळे, शिंदखेड व शिरपूर तालुक्यातील हजारो गणेश भक्त विसर्जनासाठी येथे येतात. मात्र पुलावरील विसर्जनामुळे होणारी गर्दी आणि वाहतूक कोंडी यामुळे अनेक अडचणी येत होत्या. ही समस्या सोडविण्यासाठी घाटाची निर्मिती करण्यात आली आहे. गणेश भक्तांनी पुलावर विसर्जन न करता सावळदे गावातून या नवीन घाटावर येऊन विसर्जन करावे, असे आवाहन सरपंच दोरी, उपसरपंच सचिन राजपूत तसेच ग्रामस्थांनी केले आहे. या उपक्रमामुळे विसर्जन अधिक सुरक्षित, सुव्यवस्थित आणि सोयीचे ठरणार आहे.
नमस्कार, मी सचिन राजपूत, उपसरपंच, सावळदे ग्रामपंचायत. सावळदे येथील तापी नदीवर अनेक वर्षापासून गणेश भक्त विसर्जनासाठी येत असतात, पण त्यांची नेहमीप्रमाणे गैरसोय होत असते. यावर्षी आमच्या सावळदे ग्रामपंचायतीचा नवीन उपक्रम आम्ही राबवलेला आहे. आम्ही या ठिकाणी नवीन घाटाची निर्मिती केलेली आहे. या घाटावरून विसर्जन करण्यास कुठलीही गैरसोय होणार नाही आहे. यावेळेस आम्ही क्रेन असेल, ॲम्ब्युलन्स असेल, येण्यासाठी रस्ता असेल, या सर्व गोष्टींची आम्ही सोय केलेली आहे व आम्हाला स्थानिक प्रशासनाचे देखील सहकार्य लाभलेले आहे. या कामासाठी आमचे नेते आदरणीय अमरीशभाई पटेल साहेब व धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल व नामदार गिरीश भाऊ महाजन यांचे विशेष सहकार्य लाभले.